नमस्ते फ्रेंड्स, माझं नाव आहे लक्ष्मीकांत शास्त्री आणि आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात तुमच्या संस्थेचं किंवा कंपनीचं LEIमध्ये रजिस्ट्रेशन कसं करायचं. तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे LEI registration. LEI registration केल्यानंतर अशी एक वेबसाईट येते, लीगल एंटिटी आयडेंटिफायर रजिस्ट्रेशन. या वेबसाईटवर आल्यानंतर, इथं आल्यानंतर तुम्हाला काही ते बेसिक गोष्टी विचारतात, ठीक आहे, की तुमच्या संस्थेचं किंवा कंपनीचं नाव काय आहे, पत्ता काय आहे इत्यादी गोष्टी. आता हे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तीन प्रकारचे प्लॅन आहेत. एक आहे एका वर्षासाठी, दुसरा आहे 3 वर्षासाठी आणि तिसरा आहे 5 वर्षासाठी. तुमच्या गरजेनुसार तुम्ही कोणताही प्लॅन निवडू शकतात. जसं जर मी एका वर्षासाठी हे प्लॅन सिलेक्ट केलो तर मला किती द्यावे लागतील? 4350 प्लस GST. ठीक आहे. ही जी अमाऊंट दिसते ही विदाऊट GST आहे. जेव्हा तुम्ही पुढे जाताल तर यावर GST calculate होऊन तुम्हाला ₹5133 द्यावे लागतात. ही जी फी सांगतोय मी, ही आजची फी सांगतोय, आज जेव्हा मी रेकॉर्ड करतोय व्हिडिओ त्यावेळेसची. भविष्यात ही प्राइस कमी होईल किंवा जास्त होईल, पण आजची फी आज किती द्यावे लागतील तुम्हाला? ₹5133 GST सहित. तर मग इथं मी हा प्लॅन सिलेक्ट केलेला आहे एका वर्षासाठी. इथं आल्यानंतर हे तुम्हाला म्हणतोय की कंपनीचं नाव सांगा. मग तुमची जर ट्रस्ट असेल, सोसायटी असेल तर ट्रस्ट सोसायटीचं नाव टाका. तुमची जर प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल तर कंपनीचं नाव टाका, किंवा तुम्ही प्रॉपरायटरशिप असेल, बिझनेस करत असाल तर तुमच्या बिझनेसचं नाव इथं टाका. जसं मी उदाहरणामध्ये इथं टाकतो. आता मी हे कंपनीचं करून दाखवतो तुम्हाला, शास्त्री सोलंके, ठीक आहे, होलिस्टिक डेव्हलपमेंट फाउंडेशन. तर हे बघा, कंपनीचं ज्यावेळेस तुम्ही नाव टाकतात, प्रायव्हेट लिमिटेड असेल, कोणतीही असेल, ऑटोमॅटिक नाव येतं. तर तुम्हाला हे सिलेक्ट करायचे. हे सिलेक्ट केल्यानंतर अप्लिकंट, अप्लिकंट म्हणजे कोण? अर्जदार. तुमच्या संस्थेचा असेल तर, तुमची संस्था असेल तर प्रेसिडेंट किंवा सेक्रेटरीचं नाव टाका. कंपनी असेल तर एखाद्या डायरेक्टरचं नाव टाका आणि प्रोप्रायटर असेल तर त्या प्रोप्रायटरचं इथं नाव टाकायचे. इथं नाव टाकल्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर टाका तुमच्या ट्रस्ट, सोसायटी किंवा कंपनीचं. कंपनीचं ऑटोमॅटिक आलेलं आहे, पण ट्रस्ट किंवा सोसायटी असेल तुमचं तर इथं नाव टाका. जर तुमचं प्रोप्रायटरशिप असेल तर उद्यम रजिस्ट्रेशनचं नंबर ते तुम्ही टाकू शकतात. इथं मग ईमेल ID द्यायचा आहे तुम्हाला, कारण की हे सर्टिफिकेट जे येईल ते तुम्हाला ईमेल IDवर येईल. त्याच्यामुळे जेव्हाही तुम्ही ईमेल ID टाकताल, व्यवस्थित काळजीपूर्वक ईमेल ID टाकायचा आहे. चुकला की मग ईमेलवर सर्टिफिकेट येणार नाही. त्यासोबतच इथं मोबाईल नंबर टाका आणि हे जे ॲड्रेस आहे हे ॲड्रेस ऑटोमॅटिक येतं कंपनीचं नाव सिलेक्ट केल्यानंतर. जर येत नसेल ऑटोमॅटिक तर तुम्ही टाईप करा जे काय तुमचं नाव असेल, कंपनीचा ॲड्रेस असेल, शहराचं नाव असेल आणि पिनकोड असेल. या तीन गोष्टी तुम्हाला इथं टाकायच्या आहेत. या गोष्टी टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या संस्थेचं, कंपनीचं किंवा प्रोप्रायटरशिपचे इथं डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. तर तीन डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायचे आहेत.
तुमची जर ट्रस्ट सोसायटी असेल तर त्याचं सर्टिफिकेट, जर कंपनी असेल तर कंपनीचं सर्टिफिकेट, त्यासोबतच तुमच्या संस्था असेल, ट्रस्ट असेल किंवा कंपनी असेल त्याचं पॅन कार्ड आणि एका डायरेक्टरचं किंवा प्रेसिडेंट सचिवाचं पॅन कार्ड तुम्हाला इथं अपलोड करायचे. तर तीन गोष्टी अपलोड करायच्या तुम्हाला, रजिस्ट्रेशन प्रमाणपत्र, जो अर्जदार आहे त्याचं पॅन कार्ड आणि तुमच्या ट्रस्ट सोसायटीचं किंवा कंपनीचं पॅन कार्ड. या तीन गोष्टी इथं अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथं टिक मार्क करायचं इथं, ठीक आहे, इथं ॲक्सेप्ट करायचे आणि कन्फर्म अँड कंटिन्यू करून पुढं जायचे तुम्हाला. जसं मी उदाहरणार्थ हे सिलेक्ट केलं आणि इथं मी हे सिलेक्ट केलं इथं असं आणि मी कन्फर्म अँड कंटिन्यू करून पुढं जातो. ठीक आहे, तर इथं नाव टाकलो नाही त्याच्यामुळे मी नाव टाकतो इथं एकदा XYZ. Okay, इथंही xyz@gmail.com आणि इथं मोबाईल नंबर टाकून देतो काहीतरी मी डमी. ठीक आहे, डमी मोबाईल नंबर टाकून देतो. आता हे केल्यानंतर कन्फर्म अँड कंटिन्यू करायचे. कन्फर्म अँड कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला पुढे कॅल्क्युलेट करते की तुमची जी काही फीस आहे, तुम्ही एक वर्षाचा प्लॅन सिलेक्ट केला आहे त्यानुसार तो तुम्हाला काय दाखवेल, फी दाखवेल. आता बघा खाली आल्यानंतर तुम्हाला जर हार्ड कॉपी पाहिजे असेल ना LEIची, तर तुम्हाला किती द्यावे लागतात? हार्ड कॉपी पाहिजे असेल तर 1290 रुपये प्लस GST. आणि जर तुम्हाला हार्ड कॉपी नको असेल, फक्त ईमेलवर जे डिजिटल कॉपी येते, PDFची फाईल येते तेच पाहिजे असेल तर तुम्हाला काय करायचं, इथं यायचे ह्या बॉक्सवर आणि इथं करायचे. असं केल्यानंतर तुम्हाला आता किती रुपये द्यावे लागतात? 5133 रुपये द्यायचे आहेत. कसे द्यायचे आहेत? 4350 रुपये LEI रजिस्ट्रेशनचे आणि त्यावर जो टॅक्स लागणार आहे, GST लागणार आहे 783 रुपये, असे धरून तुम्हाला 5133 रुपये द्यायचे. तुमच्याकडे जर GST number असेल तर इथं यस करा आणि इथं तुमचा GST number टाका. जर तुमच्याकडे GSTचं रजिस्ट्रेशन नाही तर इथं नो करा आणि हे जे पेमेंट गेटवे आहे या पेमेंट गेटवेपैकी कोणतं तरी एक सिलेक्ट करा. पे नाव म्हणा, पे नाव केल्यानंतर डिक्लाइन ऑफर म्हणा. मग पेमेंटसाठी एक तुम्हाला QR code दाखवतो किंवा नेट बँकिंगद्वारेही तुम्ही काय करू शकतात, पेमेंट करू शकतात. Continue payment. Okay, इथं नंबर टाकायला सांगतो, काहीतरी नंबर टाकून देतो मी. हे नंबर टाकला मी. आता QR कोडने जर तुम्हाला पेमेंट करायचं असेल तर स्कॅन करून तुम्ही पेमेंट करू शकतात. जर तुम्हाला इंटरनेट बँकिंगद्वारे पेमेंट करायचं असेल तर हे इंटरनेट बँकिंग आहे. जर तुमच्याकडे क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्डद्वारेही तुम्ही पेमेंट करू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या संस्थेचं किंवा तुमच्या कंपनीचं प्रोप्रायटरशिपचं LEI मध्ये रजिस्ट्रेशन करू शकतात. मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही काय करायचं आहे, या वेबसाईटवर यायचं आहे आणि LEI मध्ये रजिस्ट्रेशन करायचे आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर मला कॉल करा, मी तुम्हाला मदत करेन, तेही फ्रीमध्ये मदत करेन, कसल्याही प्रकारचे चार्जेस मी घेणार नाही रजिस्ट्रेशन करण्यासाठी. माझा नंबर मी दिलेला आहे, स्क्रीनवरही दिसतोय तुम्हाला नंबर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे. त्या नंबरवर तुम्ही कॉल करून LEI मध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी माझी हेल्प करू श मी हेल्पसाठी विनंती करू शकतात. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ पसंत आलेला आहे. उद्या अजून एक नवीन टॉपिक घेऊन येत, तोपर्यंत धन्यवाद.